जावे म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तार नदीचा. बहु आहे करुणावंता अनंत हे नामजा, तो हा उतरील पार भवदुस्तार नदीचा. तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तार नदीचा. विठ्ठल विठ्ठल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. आत्मरूप गणेशू केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. जयांची आठावे सारस्वता हवे जिभेसे, वकृत्वा गोडपणे अमृताते पारुखे म्हणे, रस होती ओळंगणे अक्षरांसी भावाचे अवतरण अवतरवीती खुना हाता चढे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जे हृदय किवसो निठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेषाचे ते नमस्कारुणी आता. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय धातुनिंद्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, ओ पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे दुसरे चरण संतांचे, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
ओ दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येंच्या अधिकरण, ते जीवन दुसरी चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून आता.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवेरू. श्री संताची माथा चरणावरी, श्री संताची माथा चरणावरी,
श्री संताची माता
माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी,
श्री संताची माथा चरणावरी, श्री संताची माथा चरणावरी.
श्री संताची माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी.
साष्टांग हे करी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उतरे, विश्रांती पावलो सांभाळा उतरे.
साष्टांग हे करे दंडवत, साष्टांग हे करे दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उतरे,
वा वा.
विश्रांती पावलो सांभाळा
उतरे.
श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
राम जी को लाना लखन जी को लाना,
राम जी को लाना लखन जी को लाना,
राम जी को लाना लखन जी को लाना.
राम जी को लाना लखन जी को लाना.
चलो चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरि कीर्तन में.
वा वा. म्हणून शरण जावे, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू विश्ववंद्य विश्वसंत श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उपदेशपर प्रकरणातील अभंग प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
प्रस्तुत अभंगाच्या माध्यमातून माझे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला देवाला शरण जायला सांगतात. जगद्गुरु तुकोबाराय काय सांगतात? म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. बाबांनो, तुम्ही त्या भगवान परमात्म्याला शरण जायचं, परंतु कसं जायचं? भावयुक्त अंतःकरणाने त्या भगवान परमात्म्याला शरण जायचं. काया वाचा आणि मन त्यांना भगवान परमात्म्याला शरण जायचं. शरण गेल्यानंतर काय होईल? तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. भव म्हणजे संसार. हा संसाररूपी सागर तरून जाण्यासाठी तो भगवान परमात्मा तुम्हा आम्हाला मदत करणार आहे. म्हणून तुम्ही त्या भगवान परमात्म्याला शरण जायचं. का म्हणून शरण जायचं माहितीये का? मुळात तो भगवान परमात्मा नेमका आहे कसा? बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. करुणावंत म्हणजे दयाळू असा हा भगवान परमात्मा आहे. आणि अनंत हे नामजा म्हणजे अनेक नावानं रूपानं प्रगटलेला तो भगवान परमात्मा आहे. कधी तुम्हाला स्त्री रूपामध्ये पाहायला मिळेल, कधी पुरुष रूपामध्ये पाहायला मिळेल. म्हणून तुम्ही त्या भगवान परमात्म्याला शरण जायचं. आणि शेवटच्या चरणामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, बाबांनो, तुका म्हणे साक्षी आले. तुकोबाराय, तुम्ही आम्हाला म्हणताय त्या भगवान परमात्म्याला शरण जा, तुम्हाला काय अनुभव? तुकोबाराय सांगतात, मला त्या भगवान परमात्म्याची साक्ष आहे ना, म्हणून तुमच्या समोर प्रगट करतोय. म्हणून ते काय माझ्या सोबत मी ठेवलेलं नाही, सगळ्या जगाला प्रगट करण्याचा मी प्रयत्न करत आहे. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ मी माझ्या अल्पशा बुद्धिमत्तेप्रमाणे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न. या अभंगाचा अर्थ असाच असेल असा काय माझा दावा नाही बरं का, परंतु माझे गुरुवर्य स्वानंद सुख निवासी सिद्ध सद्गुरू शंखनाथजी महाराज मला या अभंगावरती बोलण्याची शक्ती बुद्धी सामर्थ्य देतील तसं मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करील. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
सेवेला सुरुवात करण्याआधी अल्पसा परिहार देणं. दादा आवाज द्या, माझी एकतर तब्येत बरी नाहीये, रिटर्न द्या. अल्पसा परिहार देणं हे प्रथम वक्त्याचं कर्तव्य आहे. आपल्या या देऊळगाव गाडा गावामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सप्ताहाचं वर्ष 26वे, 2 तप पूर्ण झालेले आहेत आणि तिसऱ्या तपाकडे वाटचाल सुरू आहे. त्या सप्ताहातील आज दुसऱ्या दिवसाचं कीर्तनरूपी पुष्प ज्यांच्या माध्यमातून मत्सारख्या अल्पज्ञानी पामराकडे आले, जे आमच्यासोबत नेहमी कीर्तनामध्ये ज्यांची उत्कृष्ट अशी बुलबुलची साथ लाभत असते, हरिभक्तपरायण विजय गंगाराम शेंडगे दादांनी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं मला ही कीर्तनरूपी सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देते. सुंदर असं कार्यक्रमाचं स्वरूप आहे, ज्यांच्या आशीर्वादाने हा सप्ताह सुरू आहे, सद्गुरू नारायण महाराज, त्याचप्रमाणे हरिभक्त परायण महाराष्ट्रातील नामवंत ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त परायण पुंडलिक महाराज नागोर्डे त्यांच्या प्रेरणेनं आपला हा सप्ताह सुरू आहे. या सप्ताहामध्ये ज्यांच्याकडं सप्ताहाचं व्यासपीठ आहे, माझ्यापेक्षा वयानं ज्ञानानं मोठे असणारे, माझ्यावरती नितांत मुलीप्रमाणे प्रेम करणारे हरिभक्त परायण केदारनाथ महाराज पवार महाराज सिन्नरवरून या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे गायन क्षेत्रामध्ये ज्येष्ठ असणारे हरिभक्त परायण ढवळे महाराज, महाराजांचा आता काकडा तुम्ही फक्त ऐका, एवढा सुंदर काकडा त्या ठिकाणी महाराज गातात. महाराजांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे या कीर्तनासाठी ज्यांची उत्कृष्ट अशी हार्मोनियमची साथ लाभते आहे, वेळोवेळी लाभत असते हरिभक्त परायण वंदनाताई वाघमोडे ताईंना मनापासून धन्यवाद देते. त्याचप्रमाणे ज्यांची उत्कृष्ट अशी मृदंगाची साथ लाभते आहे, महाराष्ट्रातील नामवंत मृदंगाचार्य हरिभक्त परायण सुहास महाराज वाघमोडे दादाला मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी ज्यांची उत्कृष्ट अशी गायनाची साथ लाभते आहे, तसं पाहिलं तर कोणी कीर्तनकार कीर्तनकाराच्या कीर्तनाला टाळ घेऊन उपस्थित राहत नाही बरं का, कारण हे महाराजांचं मोठेपण म्हटलं पाहिजे बरं का. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्तपरायण तुषार महाराज दुर्गुडे महाराज या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित आहेत. महाराजांना मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे आमच्यापेक्षा ज्येष्ठ ज्ञानानं तपाने, मी अगदी लहान आहे असे असणारे आळंदी क्षेत्रावरून या ठिकाणी उपस्थित आहेत हरिभक्त परायण मुकुंद महाराज रणेर महाराजांना मनापासून धन्यवाद, ज्यांचा आवाज ऐकल्यानंतर तुम्ही आम्ही मंत्रमुग्ध होतो, अप्रतिम. त्याचप्रमाणे ज्यांची उत्कृष्ट अशी गायनाची साथ लाभते आहे स्वरगंधर्व स्वर अलंकार हरिभक्त परायण विनोदजी महाराज झेंडे महाराज आमच्यापेक्षा तपानं ज्ञानानं आणि गायन क्षेत्रामध्ये तर महाराजांचा नादच करायचा नाही, एवढं सुंदर. आम्ही फार लहान आहोत महाराज, तुम्हाला मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनानं मी आज या व्यासपीठावरती उभी आहे ते माझे पती महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य हरिभक्तपरायण संतोषजी महाराज कोलते महाराजांना मनापासून धन्यवाद. ज्या मावशी विण्याची सेवा देत आहेत तुम्हाला मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे समस्त ग्रामस्थ देऊळगाव गाडा भजनी मंडळ तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद. हरिभक्तपरायण कवले महाराज आहेत, हरिभक्तपरायण बबन महाराज चौधरी आहेत. त्याचप्रमाणे वारकरी शिक्षण संस्थेच्या विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, स्वप्नील महाराज काळाने यांच्या संस्थेतील विद्यार्थिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या देऊळगाव गाडा भजनी मंडळ महिला भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्हाला मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे चोपदार या ठिकाणी उपस्थित आहेत. चोपदारांचं एकदम दष्टपुष्ट, काय भ्यायचं कारणच नाही. फक्त तुम्ही आता महिला इथं उभ्या आहेत त्यामुळे तुम्ही लांब आहे जरा, नाही तर मला काय भ्यायची गरजच नव्हती. भिवू नका, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. माझी मुलं या ठिकाणी टाळ घेऊन उभे आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देते. हरिभक्तपरायण वैष्णव महाराज कोलते, हरिभक्तपरायण वेदिकाताई कोलते. त्याचप्रमाणे जे या कीर्तनाचं शूटिंग करतायत हरिभक्तपरायण अमीरभाई बागवान मायबोली कीर्तनाची दादा या ठिकाणी कीर्तनाचं शूटिंग करतायत, दादांना मनापासून धन्यवाद. ज्यांची उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम आहे, दादा अजून फक्त एक तास अशी साथ द्या बरं का. रासकर मंडप डेकोरेटर्स तुम्हाला मनापासून धन्यवाद देते. असो, आता कीर्तनाचं भावार्थ जो आहे अभंगाचा तो मी आता सांगितलेला आहे. मला तर वाटतं कीर्तन झालं असावं आता. हा झालं का? बोला ना. कीर्तनाला सुरुवात विठ्ठल विठ्ठल असो, सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. चार चरणाचा अभंग सेवेकरता घेतलेला आहे आणि प्रस्तुत अभंगातून माझे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला देवाला शरण जायला सांगतात. बाबांनो, कुणीही कुणाला काही सांगत नाही बरं का, त्या ठिकाणी अधिकार असावा लागतो. अधिकाराशिवाय बोलणं नसतं. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार सामान्य नाही बरं का, अधिकार फार मोठा आहे. किती मोठा आहे? तुकोबारायांची जर आपण उंची पाहायचं म्हटलं ना, तुकोबारायांची उंची केवढी आहे हो, सांगता येईल का कुणाला? अनुरेणू या थोकडा तुका आकाशा भडा, अनुरेणू या थोकडा तुका आकाशा भडा. अनुरेणू माहितीत का? किती सूक्ष्म असतात, सूक्ष्मातील सूक्ष्म, त्याच्याही पेक्षा लहान आणि आकाशा एवढी ज्यांची उंची आहे ना, ते जगद्गुरु तुकोबाराय. ते तुकोबाराय तुम्हा आम्हाला देवाला शरण जायला सांगतात. ज्या जगद्गुरु तुकोबारायांचं नाव आपण घेतलं ना, यम सुद्धा असा थरथर कापतो.
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, ज्याने केला हा पुरुषार्थ.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला पुरुषार्थ.
वा वा.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. एवढा मोठा अधिकार माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा आहे बाबांनो. अधिकाराशिवाय बोलायचंच नसतं बरं का, तेवढा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त व्हावा लागतो. नाहीतर बाप बिडी ओढतो आणि पोराला सांगतो तंबाखू खाऊ नको. पोरग काय म्हणतं, बाबा तुमच्या बिडीचा धूर कुठं चाललाय मला सांगता काय तंबाखू खाऊ नका. त्या ठिकाणी अधिकार पाहिजे बरं का, अधिकाराशिवाय बोलणं नाही. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार फार मोठा आहे राजांनो. पहा, आपण तर एवढं भाग्यवान आहोत ना, पवित्र अशा भूमीमध्ये अनेक संत या ठिकाणी जन्माला आलेत. जगद्गुरु तुकोबाराय याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेत. माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय ते सुद्धा याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेत. नवे नवे स्वर्गातल्या पितरांना जेवायला घालणारे एकनाथ महाराज ते सुद्धा याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेत. शिंपी समाजाचे नामदेव महाराज ते सुद्धा याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेत. संत जनाबाई असतील, संत बहिणाबाई असतील, संत मुक्ताबाई असतील, असे अनेक संत याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेत. आणि तुम्ही आम्ही बोला ना, याच महाराष्ट्रामध्ये जन्माला आलोय ना, मग आपलं कुळ पवित्र म्हटलं पाहिजे का नाही? किती पवित्र? पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास
जन्म घेते जेथे हरीचे दास, जन्म घेते जेथे हरीचे दास.
हो पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेते.
ओ पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास, जेथे हरीचे दास, जेथे वैष्णवांचा वास, पुण्यभूमी पुण्य देश, पुण्यभूमी पुण्य देश, पुण्यभूमी पुण्य देश.
जय हो.
जेथे वैष्णवांचा वास, धन्यभूमी पुण्य देश, धन्यभूमी पुण्य देश, धन्यभूमी पुण्य देश.
ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे वैष्णवांचा वास, धन्य भूमी पुण्य देश, धन्य भूमी पुण्य देश, धन्य भूमी पुण्य देश. आणि पवित्र अशा भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलोय ना, म्हणून फार भाग्यवान आहोत. आपल्या भूमीचं जर वर्णन करायचं म्हटलं ना, आपली भूमी कशी आहे माहिती का? ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हा आमुचा हे बाणा, ही आमुची आहे बोली, आसमानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची, ही माय मराठी आमुची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची आणि संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची, ही माय मराठी आमुची, ही माय मराठी आमुची. भारत माते की भारत माते की
जय, जय.
जेवण नाही केलं ना अजून, त्याच्यामुळे आवाज काही येत नाही.